खांडो तर तोडला असेल तो.
बोमटा तरी. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आता आपण पोचलो आपल्या देवळात आणि ह्या ज्या आपल्या देवळातील आहो ना, तर मग देवळातील नंतर म्हणजेच पावनाई मातेच्या मंदिरातील असं आज आणि होळी असा, तर ही होळी करूसाठी जो ह्यो पण सण आहे ह्यो कशा प्रकारे साजरा केला जाता तो तुमका मी आज दाखवण्याचा प्रयत्न होतो. तर मग ह्यो प्रयत्न जर आवडलो, संतोष इलो आपल्यासोबत आणखी, तर ह्यो प्रयत्न जर आवडलो येते चल मी, हां हे बघा भाई आणखी चला खाली येते मी आहे आपल्या आपल्या खालच्या होळी घेऊचा ना येते चला. तर मग ह्यो जर प्रयत्न आवडलो तर मग पुन्हा सांगणार तसं असा की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करत असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. मित्रांनो चला जाऊया आणि ह्या जल्लोषात तुम्ही पण सामील व्हा. मग आमची होळी जी आहे ना ती अगदी साध्या सोप्या पद्धतीत, म्हणजे ढोल पण नसतात अशा साध्या पद्धतीत साजरी केली जातात. आणि ह्याची कारणं बरीच आहेत. तर ही कारणं काय आता सांगत बसत नाही, पण मग ह्या कारणांमुळे ही साध्या सोप्या पद्धतीने जी साजरी केलेली होळी आहे ती कशी असतात ती बघा. चला ठीक आहे.
होळीची सुरुवात. ग्रामस्थ जे एकवटले आहेत मंदिरात, तर त्याच्यानंतर जी टेळणी करून ठेवली असतात ना जी, तर ती होळीच्या जागी आता एकत्र जातात. सुरुवातच असा.
खांदो तर तोडला असेल तो.
बोमटा तरी.
हो
हो देव.
जबरदस्त रस्त्यावर गेली असेल तिकडे. हा, कटकटच नाही होती. काय नाही कोयतान तोडतो.
दोन कुरई लावून गेले असतो ना.
तोडतो काय, काय तोडतो? माझी उंची नाही पुरत.
खची?
डबऱ्याचा. मी डबऱ्यात ठेवलं. तू त्याची मत तो होताची. असती. एकाच्या अंगावर नाही जाणार ते.
नाही, नाही, तकडेच जातली. चला. आता आकडे घ्यावा.
हा, उचलून घे, उचलून आकडे घ्यावा. हो, देव.
हे गवत्या उठ आहे तू.
हो देव, हो देव. हा, हा, आता येते.
पुढे, पुढे मान घालू नको बाबा.
आता वाडा.
जेव्हा जरा हात. धोंडे इकडे, तकडे. तकडे तुझ्या अंगाई जाऊन दे.
बस, हा, घे मागे.
हात बघ.
दिलं खाली, वरतून खाली तोडा किती आहे? बाबड्या, कोण दिलं? अरे, असा भिया नाही जमत. हा, मार आहे. हा, मार, हा, बरोबर. ती पण पुढची पण मार. पाचशे मारा, पाचशे मारा.
दोन घ्यावा
आधी. सावकाश चल, सावकाश चल, सावकाश चल. कपडे बिपडे घेऊन दे. चल.
सावकाश.
चला. हो जो.
एक बोलतानी. अरे, पाठून असला.
हो जो.
तर अशा प्रकारे होळी आपली येली जागेवर. आपली होळी तर जागेवर येली, पण मग जागेवर इल्यानंतर मग आता ते जी छोटी मोठी काही कामं राहिली असेल, म्हणजेच ते का लाईनमेंट देणार, म्हणजेच एक लाईनीत जे खाप मारणार ते, कारण होळी उभी करणार, तर मग हे असे चालत नाही ते का. तर मग हे बघा,
आधी ह्या बांधाया, आधी एकटे
आणि निशाण बांधायचं एक चालतं,
हय बांध,
हे बांधायचं अजून काम चालू आहे.
हात घेतला, हात घेतला, हात घेतला, हात
वाईस वाईस तासून घेतं आपलं. ही जी होळी असा ना, हेका 7 खाप मारूची होते. तर ह्याच्यातले आता हे तिसरो खाप मारूचो चाललो असा. ह्यो सहावो खाप झालो ना.
हो, सहावो खाप झालो. एक आहे.
तर ह्या होळीक ही 7 खाप मारून घेतले जातात.
सात पट,
7 पट,
पट लावायचे,
पट मारतात. अच्छा, हे जे खाप मारून घेतले जातात त्यांका पट बोललं जातं. आंब्याचे टाळ बांधले जातात.
लांबडी लांबडी घेवा, एवढा चांगला सपा द्यायचा. हा या.
एका लाईनीत ठेव. एका लाईनीत ठेव.
तुझं नाव काय बाबू? काय नाव तुझं? सांगितलं नाही तुम्हाला नाव? हा, एवढा हळू बोलतो तू? घरी पण असा हळू बोलतो? हो, खूप छान. सांग, पुन्हा सांग. हार्दिक. लाजतं कशा? हार्दिक, तुझं नाव?
सुमित.
सुमित, तू रे?
समर्थ.
समर्थ, तू?
देवराज.
देवराज.
रुद्र.
रुद्र, तू माहिती आहे. तू गौरव, तू पण माहिती आहे. हे सगळे आमची बसली आहे बघा, कशी मस्त चांडाळ चौकडी बसली आमची या. पण नाही, चौकडी नाही हा. 1, 2, 3, 4, 5, 6 षटकोन. आमचो सहाचो आकार राहतो.
धर बे दाजी.
ह्या बाजूने.
सगळे लावा, सगळे लावा. सांगती.
होळी बांधूची काम असं चाललंय एकदम शांत असं. आणि त्याच्यात पण आपल्या ह्याच्यात म्हणजे आमच्या गावात जे चालतंय ना होळी, तर मग ही अगदी शांततेत जाते. ह्याची कारणं बरीच असत. हयच हयसर. चला, होळी झाली बांधून पूर्ण. आमचे टाळ मारले जातात ते का होळी. आणि आता ही बघा.
घरवरती काय? घरवरती. येऊ दे, येऊ दे. अरे, या बाजून. हे बघ.
मस्त.
नको.
हा.
घाल बेते आणखी. आणि एक टाक.
ह्यो आहे मध्ये मध्ये आहे त्याच्यात. हो.
त्याच्यामुळे चावरावं लागतं.
येवर, येवर, येवर.
तर आपलं जे देऊळ असं ना पावनाई मंदिर, तर ह्या पावनाई मंदिराची ही देऊळ तर ही आता उभी करून झाली असं. आणि
होय होय होय.
5 झाले. 7 पट. समईची पूजा आणि होळीची पूजा केली जाते. आता होळी फुल घेतलं आणि हे समई फुल.
आता हे प्रसाद म्हणून ठेवलं जातं. केळीच्या पानावरती गूळ.
देवमाते, ही आज या ठिकाणी तुझी जी काय पूजा अर्चा केली आहे ती मान्य करून घे. सर्व गावातील बाळगोपाळांचं रक्षण कर. कुठल्याही तऱ्हेचा काही त्रास होणार नाही याची खबरदारी घे आणि तुझे केलेलं कार्य मान्य करून घे.
चला, मानकऱ्यांना भेटून घ्या.
होळीची भेट घेतली जातात 12 मानकऱ्यांची. जे मानकरी असतात ना, ते अशा प्रकारे भेट घेतात होळीची, सर्व पूजा झाल्यानंतर. तर मग ह्या प्रथा ज्या आहेत ना, ह्या सगळ्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत आणि हे जोपासण्याचं काम हे कोकणात केलं जातं, मी तीच सांगतो. हो.